पोलादपूर तालुक्यात वनव्यामुळे आगीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून गेल्या महिन्यात ओंबळी येथे घराला आग लागून नुकसान झाल्याची घटना, यानंतर पळचील ग्रुप ग्रामपंचायत हुंबारकरवाडी येथे गुरांच्या गोठ्याला आग लागून सहा ते सात जनावरांचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच बुधवार रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास लोहारे सावित्री नदी तीरावर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित तुर्भे बुद्रुक या महावितरण कार्यालयाशेजारी आग लागून महावितरणचे जुनाट साहित्य जळून खाक झाले आहे. या घटनेची माहिती समजताच पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे, तलाठी सुनील वैराडे, ग्रामसेविका स्नेहल धोत्रे, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता चोरमारे, सहाय्यक अभियंता महाडिक, उच्चस्तर लिपिक कुलकर्णी यांच्यासह महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महाड नगर परिषद अग्निशमक दल व महाड औद्योगिक वसाहत अग्निशमक दल आणि सई वॉटर सप्लायर्स यांना पाचारण केले. महाड नगर परिषद अग्निशामक दलाचे जवान गोविंद साळुंखे, अमर पवार, विक्रम साळुंखे, श्री गणेश पवार, संकेत खोपकर यांच्यासह पोलादपूर तहसील कार्यालयाचे कर्मचारी, अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते. याबरोबरच महाड औद्योगिक वसाहत अग्निशमन यंत्रणा येथील उप अग्निशमन अधिकारी सुनील मोहिते, अ व्ही साठे, श्री साळुंखे, पियुष पाटील, चालक यंत्रचालक कालेकर यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले आहेत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.